अनेक सिनेमा आणि मालिकांमध्ये उत्तम अभिनय साकारत अभिनेता सुबोध भावेने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. त्याचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. सध्या सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेत तो अभिमन्यू ही भूमिका साकारतोय. तर मराठीत उत्तम लेखक आहेत, फक्त त्यांना तुम्ही वेळ द्या असं मत सुबोधने नित्या नॉक्स या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत मांडलंय. ज्या ज्या घटकांना आपण महत्त्व दिलं पाहिजे ते आपण कधीच दिलं नाही. कलाक्षेत्राचा जो महत्त्वाचा घटक आहे तो लेखक, ज्याला आपण अत्यंत हीन दर्जाची वागणूक देतो. जेव्हा तुम्ही लेखकाला मान सन्मान आणि आदराची वागणूक द्याल तेव्हा हेच लेखक जे आता लिहितायत ते आणखी किती वेगळ्या पद्धतीने लिहितात ते बघा. लेखकाला जर तुम्ही वेळ दिलात तर तो ते काम आनंदाने करेल. तो तीन महिने काढेल आणि पुढच्या तुमच्या सहा महिन्याचा स्क्रीन प्ले ठरवेल. तुम्ही जर त्याला दर आठवड्याला टी आर पी नाही आला तर हे बदल कर असं म्हणाल तर त्याच्या क्रिएटिव्हिटीला झेपलं पाहिजे ना. आणि मग तक्रार करण्यात अर्थ नाही की आमच्याकडे लेखक नाही म्हणून दाक्षिणात्य मालिका ट्रान्सलेट करतोय. आता तुला पाहते रे ही मालिका पहिली मराठीत झाली, त्यानंतर भारतातल्या दहा भाषांमध्ये ट्रान्सलेट झाली आणि आता ती आफ्रिकेत तिकडच्या भाषेत दिसते. त्यामुळे असं नाहीये की मराठीत काम करणारी चांगली माणसं नाहीयेत, मराठीत उत्तमच काम करणारी लेखक मंडळी आहेत. फक्त तुम्ही त्यांना वेळ द्या, सन्मानाने आदराने वागा त्यांच्याशी आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांना पैसा द्या, असं मत सुबोधने यावेळी मांडले. सुबोधची तुला पाहते रे ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.